आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना 89 कोटी रुपये शहरातील दलित वस्तींना निधी दिला. सत्तेतल्या 7 वर्षांच्या कार्यकाळात आमदार देशमुख यांनी सोलापूरकरांसाठी दुहेरी पाईपलाईन मंजूर करून आणली. त्यामुळे शहराचा आणि पाण्याचा प्रश्न कायमचा मिटेल. सध्या ते काम अंतिम टप्प्यात आले आहे. लाड कमिटीच्या शिफारसीनुसार आमदार देशमुख यांच्या समवेत बाहेर काढून दलित समाजाला खरा न्याय दिला. आजपर्यंत कुणी निधी दिला नाही तेवढा निधी आमदार देशमुख यांनी दलित समाजाच्या प्रत्येक वस्तीला दिला. आज प्रत्येक दलित वस्तीत येऊन मूलभूत सोयीसुविधा देणारे आणि बुद्ध वंदना म्हणणारे आमदार हे एकमेव आहेत, असे राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी सांगितले. मंगळवारी सायंकाळी जम्माचाळ येथे महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ डीके मित्र परिवार यांच्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, प्राध्यापक नारायण बनसोडे, अनंत जाधव, अमर पुदाले, अजित गायकवाड, श्रीनिवास संघा, राजाभाऊ काकडे, ब्रह्मदेव गायकवाड, अजित गादेकर, सिद्धू शिवशरण, बाळासाहेब आळसंदे, लखन भंडारे, सुजित खुर्द, प्रवीण कांबळे, संदीप संघा, संतोष कुमार मठपती, डॉक्टर शैलेश उमरे यांच्यासह आयोजक दशरथ कसबे, गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास परिसरातील 2000 नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण कांबळे यांनी केले, तर आभार गौतम कसबे यांनी मानले.
आम्ही आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून गौतमजी कसबे भारतीय जनता पक्षामध्ये काम करत राहिले आणि येणाऱ्या या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून यावं म्हणून आज संकल्प मेळावा घेण्यात आला. आणि गेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये चंदनशिवे साहेबांनी सांगितलं बरोबर आहे, जेव्हापासून मी आमदार झालो या भागातून, या भागातल्या कामाच्या संदर्भात मला अनेक वेळा असं वाटत होतं की मी या भागामध्ये, या वस्त्यामध्ये मी कधी जाऊ शकत नाही, तिथल्या कामाची मला माहिती होत नाही आणि तिथला माणूस आपण जोपर्यंत त्या वस्तीमध्ये जाणार नाही तोपर्यंत तिथला माणूस माझ्याशी संपर्कात राहणार नाही. आणि मी माझ्या निवडणुकीला प्रचाराला येत नव्हतो आणि त्यामुळं मला इथं जाणं येणं फार अवघड होतं. मग नंतर मी अजित भाऊ असू द्या किंवा आपले गौतमजी कसबे असू द्या, या सगळ्यांच्या सोबत चर्चा करत करत एकदा मी त्यांना म्हणले की भारतीय जनता पक्ष तुमच्या बरोबर काम करायला तयार आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष याच्या अगोदर कधी आपल्या या वस्त्यामध्ये आला आणि आपण काम करतो असं म्हणलं नाही, पण मी त्यांना म्हणलं की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला इथं आमचे लोकप्रतिनिधी पाहिजे जेणेकरून या वस्तीमध्ये मला काम करता येतं.
आणि म्हणून मी अजित भाऊ असू द्या, आमचे प्राध्यापक बनसोडे असू द्या, त्यावेळेचे आमच्या भारतीय जनता पक्षाचे होते रवी गायकवाड असू द्या, या तिघांनाही तिकीट दिलं आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे भारतीय जनता पक्षात राहून त्यांना निवडून आणलं. माझी आता संकल्पना आहे, आता 3 नगरसेवक आहेत तर 5 नगरसेवक आपल्या भारतीय जनता पक्षाच्या या भागातून राहायला पाहिजे. कारण या भागाचा विकास ज्या 5 वर्षामध्ये ज्या नगरसेवक आज नगरसेवक असताना आम्ही कोट्यवधी रुपये आणून निधी इथं खर्च केलं आणि आज 5 नगरसेवक राहिलं तर आज त्याच्याही पेक्षा दुपटीनं ह्या भागातनं काम होईल. ड्रेनेज असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, रस्ते असू द्या, दिवाबत्तीच असू द्या, आम्ही सातत्यानं बघत होतो. आमच्या विरोधात आनंद चंदनशिवे राहून ते आपल्या भागातला विकास करत होते, पण ह्या भागात माझ्या मतदारसंघातला विकास होत नाही त्याची खंत होती. पण नगरसेवक झाल्यापासून आम्हालाही आनंद होतो की मी ज्या भागातून निवडून येतो त्या भागातल्या सगळ्या बंधूंना मी आपलं न्याय देऊ शकलो, हे मला आनंद आहे. आणि खरंच मी त्या सगळ्यांना काम करण्याचा मी सातत्यानं प्रयत्न केलो. आज आपल्या या भागातून माझे बंधू दशरथजी कसबे असू द्या, गौतमजी कसबे असू द्या, मी गौतमजी कसबेंनाही शब्द दिलो, येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हालाही नगरसेवकाचा मी जरूर प्रयत्न करून तुम्हाला नगरसेवक करेन. कारण एक चांगला कार्यकर्ता, या भागातून लोकांची तळमळ असणारा कार्यकर्ता आणि ज्यांनी आपल्या सातत्यानं या भागातल्या लोकांच्या सुखादुखामध्ये सातत्यानं हजर राहणारा कार्यकर्ता आपल्या बरोबर राहावं आणि या भागातलं काम करण्यासाठी त्यांनी आपलं नगरसेवक आपल्याला करावं असं सातत्यानं वाटतंय. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक खोट्या नाट्या प्रचार करून आपल्या सगळ्यांचे मतं घेतलं. आम्ही सातत्यानं सांगत होतो की बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे कोणी बदलू शकत नाही, हे सगळं खोटं आहे. पण लोकांना ते पटलं नाही. त्यांना एवढं मोठ्या प्रमाणात तुमच्या मनामध्ये भरलं गेलं की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान झालं.
म्हणजे एवढं चांगलं, म्हणजे आम्ही म्हणताना मालक बघतो कोण कोण असं उभारते, असं मालक असं क्लिअर कट असं बोलत, म्हणजे काय आहे, नाटक करणारी मंडळी आता या लागलेले आहेत, नाटकं करणारी मंडळी आले आहेत, परंतु खऱ्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा जरी आमदार असला, भारतीय जनता पार्टी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जेवढा या ठिकाणी स्वाभिमान वाढवायचं काम केलेलं आहे तेवढा कुठलाच पक्ष नाही, हे आम्हाला या ठिकाणी सांगावं लागणार आहे. मी भवानी पेठ, नोबुद्वार पेठ या परिसरातल्या सगळ्या अजितभाऊ असतील, दशरथभाऊ असतील, महापालिका काय होईल ते होईल, महापालिकेचा विचार करू नका भाऊ.
फक्त आता एकच टार्गेट आहे, मालकाला प्रचंड मताने या ठिकाणी विजय करू आणि आपण महापालिकेचं नंतर बघू काय करायचं आहे ते. नाहीतर काय करायचंय, नंतर ना वडावाडी होईल परत. काय भाऊने कार्यक्रम जास्त घेतला की पिना मारणारे चालू होत आले, काय तिकडं तिकीट फिक्स झाले मालकाने असं म्हणत आणि आपल्यामध्ये वडावडी चालू करता आली. त्यामुळे अशा लोकांपासून जरा या ठिकाणी सावधान राहावं लागेल आणि आपल्याला प्रामाणिकपणानं राहिलेले 8 दिवस, या 8 दिवसामध्ये विजयकुमार देशमुख मालक यांना प्रचंड अशा मताने विजय करण्यासाठी या ठिकाणी निर्धार करायचा आहे आणि संकल्प करायचा आहे आणि मालकाला या ठिकाणी प्रचंड अशा मताने विजय करू आपण. मालकाचं चिन्ह या ठिकाणी 2 नंबरवर आहे, त्यांचा फोटो असणार आहे, त्या फोटोच्या समोरचं बटन दाबून मालकाला प्रचंड मताने या ठिकाणी विजय करा. तेवढे.